राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्त्री योनीचं आकर्षण हा काय आजचा विषय नाही. अनादिकालापासून पुरुषाला स्त्री योनीचं, स्त्री देह भोगण्याचं आकर्षण असतं. पण प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. स्त्री योनी पाठीमागचं रहस्य तुम्हाला सांगतो, किंवा योनीच्या मनच्या गोष्टी नावाचं एक नाटक आलं होतं आपला बालगंधर्वला पुण्याला. एका लेखिकेने आणि महिलांनी, मुलींनी अतिशय स्पष्टपणे प्रकाश टाकला होता त्या गोष्टीवर. आपल्याकडे कसं होतं, ते माहिती घेत नाही, काय काय तपास नसतो, बोलायचं नसतं. स्त्री योनी ही फक्त भोगाची वस्तू नाही, लक्षात घ्या. जसा छप्पा आहे तसा काटा आहे. हा स्त्री योनी हा विषय इतका गहन नाजूक आहे की वासनान लोक असतात किंवा जी वासना असते ती दुसऱ्याची स्त्री म्हणलं की भडकते. दुसऱ्याची स्त्री भोगायची, योनी भोगायची. स्वतःची आई म्हणलं की लगेच माइंड हा केमिकल लॉच आहे सगळा मेंदूचा विचार करण्याची क्षमता. प्रत्यक्ष आई कामाख्या देवी ना, त्याचं ते रूप आहे, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं उगमस्थान स्त्री योनी ही अतिशय पवित्र गोष्ट आहे, लक्षात घ्या. आणि त्याचा अपमान, त्याचा अनादर जो करील त्याचा वाटलो झाल्याशिवाय राहणार नाही. हा भोग भोगूनही संपवावा. आजच्या घटनेतून मला हे सांगायचं आहे, ह्या स्त्री योनीच्या आकर्षणापायी काय काय होऊ शकतं ह्याची प्रत्यक्ष घटना घडलेली आहे आणि आपला सबस्क्रायबरच्या बाबतीत घडलेली आहे. आता त्याचं नाव सांगून त्याचा काय कार्यक्रम राबवित नाही मी, पण श्रीरामपूर, अहिल्यानगर जिल्हा आहे, श्रीरामपूर तालुका आहे, त्याच्यामध्ये माझ्याकडे आलता. तो आलता कशासाठी? फियाट गाडी होती 1.5 लाखाची आणि आला भाऊ, डिझेल गाडी होती ती. आणि म्हणलं चांगलं डोकं लावतोय तो. म्हणला मी माझं चांगलं वीटभट्टी अमकं तमकं दूध डेअरी. बरं म्हणलं ठीक आहे. एका व्यवसायाच्या संदर्भात त्याला माहिती पाहिजे होती. त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि म्हणलं मी तुला हे बाबतीत गाईड करू शकतो बा, म्हणजे आतली गोष्ट सांगतो तुला कसं सक्सेस व्हायचं. आणि त्याला ते पटलं. दुर्मिळ व्यवसाय तो आला पोरगा, लय लय झालं ना 22-23चा. हां, पण त्याच्या मेंटॅलिटी अशी होती की मी लगेच ताडलं की हा पोरगा एक्स्ट्रा क्वालिटीचा आहे, म्हणजे हा श्रीमंत होणार. हां, तो आणि त्याचे 3 मित्र असे टोटल झाले 4. बाकीचे तिघंजण होते. ह्याच्यात सगळी पोरं कशी, सगळी शेतकऱ्याची पहिली गोष्ट. त्याच्यानंतर शेतकऱ्याचे असून प्रत्येकी थोडं आता वडिलाचं काय लोक ऐकत नाही, पोर ऐकत नाहीत, स्वतः बी व्यवहार करायला लागलेली, कोण म्हशी सांभाळायचं, कोण दुधाचा धंदा, शेती बघून, नेमुनीची बाग आली काय, शेतकऱ्याला चलन यायला पैसे बऱ्याच जागेवर असतात. हा शेती म्हणजे करणाऱ्याला कमी नाही असंही.
ती चौघाजणांनी ठरवलं की बाबा दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि आपण कुठंतरी देवाला जायचं. आधी म्हणजे चौसाळ्याला जाऊ आपण, चौघात खर्च करू, चौघात ही आणि थोडे पैसा पाणी सगळ्यांच्याकडे होतं. एकाने तर मै शिकली, त्याचे 1,20,000 रुपये होते त्याच्याजवळ, 1,19,000 रुपये सॉरी. बाकीचे 10-5 10-5 हजार 20,000 आणि हा जो फेटवाला होता याचे बी 60-70 हजार अकाउंटला होते. म्हणजे चौसाळ्याला नको, आज दुसरा श्रावणी सोमवार आहे, आपण कुठल्या तरी महादेवाला जाऊ. महादेवाच्या आला म्हणले एक मंदिर लय भारी बरं का, जवळपासच आहे आपल्या 100-150 किलोमीटर. मग म्हणले आपण बुलेश्वरला जाऊ. बुलेश्वर यवतपाशी आलं, पुणे सोलापूर महामार्ग, तिथून पुणे राहतं 40 किलोमीटर फक्त. बरं म्हणले आपल्याला ह्याला पण जायचे, बालाजीला पण जायची. काढली गाडी देवाला जायचे म्हणून पाठ सकाळ सकाळ आंघोळी मारल्या, नाश्ता केला, रस्त्याने कुठंतरी मिसळपाव हाणले चारकी निघाली. दमानी आपलं गाणी बिनी वाजवेत. काय होतं तुम्हाला सांगतो, एकाने एखादा विषय त्याच्या डोक्यात असतो पण तो एक्झिक्यूट कसा करायचा, तो राबवायचा कसा बा, तो फक्त विचार करतो. हा जो फेटवाला आहे त्यालाच वळवाळ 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 हा त्याच्या डोक्यात असा विचार आला की बुधवार पेठेत जायचं आणि खोंड्या करून यायचं. पण आपण देवाला चाललोय, ह्यांना सांगायचं कसं, म्हणायचं कसं, तो काय. मग बुलेश्वरचं दर्शन घेतलं. अरे म्हणले मधल्या मार्गाने इथून आपण ह्याला गेलो सासवडला, तर सासवडवरून केतकावळ्याचा बालाजी आहे, तिथे एकमुखी दत्त आहे अलीकड, नारायणपूर आहे, हा म्हणजे एका रूटवर आहे ती देवस्थानं. चला म्हणले तिकडं, गेले तिकडं. आता केतकावळ्याचा जो बालाजी आहे तिथून एक 5 किलोमीटर गेलं की पुणे सातारा हायवे बघा. म्हणले असं करू ना, पुण्याला जाऊ, देवदर्शन झाले, सगळं झालं आपलं, मस्तपैकी मस्त अशा चिकण्या पुरी घेऊ 4, म्हणजे देवदर्शन केल्यानंतरचा विषय हा. आणि एक नंबर कार्यक्रम आपण मग घरी जाऊ आपलं, काय आपल्याला टेन्शन आहे का. आयला म्हणली एक तर घाबरलं बा त्यातलं, कारण ती त्याच्या त्या मार्गातलं नव्हतंच. बाकीची थोडी उष्ण अवसाना म्हणले बाबा पोरं काय म्हणत्यान. पण हा जो फेटवाला आहे हा थोडा राय वाचलेला होता. म्हणला त्याच्या डोक्यात होतं कारण तो तिथं आधीच जाऊन आलेला होता. पण कसं कवा तरी लय असा माहिती नव्हती काय नव्हती, पण डेअरिंग होती पोराकडं. चला म्हणला.
तुम्हाला सांगतो, फक्त बुद्धीत एकदा आलं ना की संकट कशा कुठल्या मार्गाने. आता ही याच्या आईबापाला कल्पना नाही, कुणाला नाही, आणि मी सुद्धा नाव सांगत नाही. आता गावात कोणाला माहीत नाही काय झाले त्यांचं ती. पण सोमवारी हा विषय, आज आहे बुधवार, सोमवारचा विषय, 4-4:30 वाजता सगळं उरकल्यानंतर त्यांनी तिथं परत नाश्ता केला. जो फॅटवाला होता मला मी सांगतो तसं करू, इथून मला मार्केट यार्डला जायचं, मार्केट यार्डमध्ये आपण गाडी लावू आणि शेतमाल लिंब बिंब ते आड त्यांच्या ओळखी असतातच, गाडी लावू तिथं, तिथून जाऊ पुण्यात आतमध्ये. हा गाडी पार्किंग बिर्किंग लई आथळी असतात म्हणला, उचलून नेली तर आपल्याला कुठं ना होईल, चला म्हणले. सगळ्यांचं एकमत झालं. ती एक जी म्हशीचं 1.25 लाख त्याच्या होता ना, ती लय बेदारलं होतं. ते म्हणलं हे बघ तुम्हाला काय करायचं बा, मी फक्त बघायला येतो बा, स्त्री योनी आकर्षण दुसरं काय, बघायला येतो बा. मग डिरिंग माझी वाढली ना आतून. मग मी सगळ्यात महत्त्वाचं सांगतो मला, हे सेक्सचं आणि ते गा भरण्याचं लय वाकडे आहे बरं का. जो माणूस गा भरतो ना किंवा बित्रास, कुणी कोणताही पुरुष काही करू शकत नाही, मुलगा काही करू शकत नाही, त्यांना ठेवा. ती ठराविकच असतात अशी, दोन वाण्या हाणल्या तरी तो मी नव्हेच लगेच एक नंबरमध्येच असतं त्यांचं काम. ती लय निलाट राहतात, त्यांचंच काम आहे तिथं. गा भरणाऱ्या माणसाचं म्हणजे तुम्हाला ते सायन्स सांगतो त्याबरोबर, गा भरणाऱ्या माणसाचं उठत सुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. तिथंच वाकडे ते माणूस रिलॅक्स लागत होतो तिथं त्या काम करायला. गाडी लावली मार्केट यार्डमध्ये, तिथून बाहेर गेटच्या बाहेर आले की सारख्या रिक्षा चालू असतात बघा, स्वारगेट स्वारगेट स्वारगेट. बसली स्वारगेटला, स्वारगेटला बसली. म्हणले दगडूशेठ हलवाई, बघ कुणी म्हणत नाही बरं का, रिक्षावाल्याला सगळं माहिती आहे, बुधवार पेठेत जायचे कुणी म्हणत नाही. दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्यायला जायचे. सगळा विषय कसा देवाच्या नावाखाली. काही लोकांनी कसं लोकांना देवधर्माला गुंतवून गुंतवून सत्ता हस्तगत केल्या, सत्ता भोगल्या, अन्याय केले, अत्याचार केले, सेम तसाच प्रकार. तुम्हाला मानवी मेंदू असा आहे की ज्यांना तसं दाखवीन ना तशी लोकं जातात. ह्या घटनेमध्ये यांनी तिथं गेले, म्हणले ज्याच्यात समजा 4-2 वेळा जाऊन आलेला आहे ना ते फियाटवाला, तो म्हणला मागं मागं मी माहिती आहे मला, सगळं माहिती आहे मला, हां फक्त काय करा 400-500 खर्च करायला तयारी ठेवू, कार्यक्रम तुमचा एक नंबर करून देतो. ते बाकीचे दोन खुश, ABCD ह्याच्यापैकी डी तर घाबरलं होतं, तो म्हणला फक्त आपल्याला बघायचे बा, आपल्याला डोक्याला ताण नाही करायचा. मग खाली पहारापासून पुढं निघाले, शुक्रवार पोलीस चौकीच्या पुढून आतमध्ये झाले बुधवार पेठ चालू. हा एरिया प्रचंड मोठा आहे, ध्यानात घ्या. आणि तिथली जे नजरेचा खेळ असतो सगळा, तिथं जाऊन ज्याला तिथली अजिबात माहिती नाही तिथं जाऊन सेक्स करून तो सुरक्षित माघारी न्यायची अजिबात गॅरंटी नाही. माझं लक्षात ठेवा, येड्याचं ऐका माझ्या. आईने पोटात लाथा घातल्यापासून, तुम्ही पोटात असेल लाथा घातल्यापासून सहन केलं आहे तुम्हाला, हां, डुंगणं धुतल्यात तुमची, लहानात मोठं केलं आहे. आजी आसन तेल चुळू चुळू टाळू बरोबर केलं आहे. हां, बापाचा बी आधार आहे माझा पोरगा, बापाचा स्वाभिमानी पोरगा. ह्या सगळ्यांना अंधारात ठेवून ही गेली बा. काय नसावं माणसाला, शरम नावाची वस्तू असावं फक्त, बाकी काय नाही. हां, ती गेले तिथं, काय करतोय काय नाही आपण, आणि काय संकट येणार आहे ह्यांना तपासच नाही. पण खाली ते साडीवाल्या लय दोन चार प्रकार आहे त्याच्यामध्ये. साडीवाल्या वेगळ्या, बादवाट म्हणतात त्याला ग्रामीण भाषेत. बादवाट म्हणजे 40-50 काष्टा पद्धत बोलाली आता, पहिला नऊवारी काष्ट्यावाली होती. काय काय म्हातारे लोक ते काष्ट्यावाल्या घ्यायच्या, जास्त ते चॉईसला इथे चॉईसला व्हावे, आणि ते आपल्या नटून तटून सजून उभ्याच असतात. आणि त्यांची नजर इतकी तीक्ष्ण असते की कुठला कस्टमर आहे, कुठला नुसता बघायला आला आहे, कुठला बेखाडे, क्लिअर कळतं तुम्हाला सांगतो. हां, ही नजर एका रिक्षावाल्याकडे असते, ड्रायव्हरकडे असते, ही नजर एका पोलिसाकडे पण असते. आणि ही नजर की जो माणूस कंटिन्यू समाजात हे लोक फेस करतोय, त्याच्याशी चर्चा करतोय, बोलतोय, पुढचा व्यक्ती त्या व्यक्तीला कळते. हे मानसशास्त्र आहे, न मानता बी कळते. रिक्षावाल्याला सगळे लगेच कळतं की बाबा एखादा माणूस सज्जन कुठला आहे, काय कुठला आहे, किंवा एखादं डांबीस कुठलं आहे, उगरीट कुठला आहे, लगेच कळतं. पण माणसाचा विषय कसा असतो की वाद नको, टाळतो माणूस शक्यतो वाद. तिथून ते म्हणला साड्यावाल्या नाही, आपण कसं यात एक लग्न झालेलं आहे 2 नंबरचा, लक्षात घ्या. एक विवाहित आहे, एकाला बघा त्यात पाहुणा आता, आणि ते शेवट नंबर त्याचं काय करायचं, ते आपलं थोडं लहानच आहे, त्याचा काही विषय नाही. ती आयला मला मला ही विकायला आहेत काय सगळे? हा मला हायला म्हणतात व्यवसाय, इथं सगळं मला पैसे मिळतं. आयला मला मला पण लय करूशी वाटतं, पण बाई म्हणले की निम्मा अवसान जातं बा आपलं. मला म्हणजे कसं किती अवघड आहे मला गोष्ट ती, आणि काय तपास नाही, काय कळतं नाही त्यातलं, कधी केलं नाही काय नाही. म्हणले तू फक्त बघ रे आम्ही किती किंग आहेत, ही तिघंजण ती आपलं मागं मागं. सगळ्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल, दोघा जणांच्याकडे बूट, दोघांच्या जणांच्याकडे सँडल, कपडे टिपटॉप. शेतकऱ्याचे पोरं बाहेर निघले ना असे कडक वेळ दाबातच निघतात जरा, हा जरा म्हणजे हा डोक्यात असं मी म्हणजे कोण असं असतं विषय असू द्या. पण यांना माहीत नाही जग किती मोठं आहे आणि जग किती रगेल आणि रंगेले ही त्यांना तपास नाही. संकट असं झालं, तिथून म्हणले राऊंड आला, पार तू भांड्याचे दुकान आणि ह्याचे दुकान लागले पुढं, पेटवाला आणले की तुमचे इलेक्ट्रॉनिक्स मार्केट लागलं.
आयला म्हणले आपण रस्त्या रस्त्यानेच फिरतोय. मला हे शिक शिक, इकडे ये. आ जाना रे आजा, हिंदी लय तिथं, कारण बऱ्याचशा वेश्या ह्या बांगलादेशच्या, नेपाळच्या अशा असतात किंवा तुमच्या झारखंड, उत्तर प्रदेश, ओरिसा अशा भागातून, काही तामिळनाडू, कर्नाटक. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही जी अख्ख्या देशात आपल्या दोन राज्य अशी आहेत मारणाचा पैसा आहे इथं. हा, एक गुजरात, दुसरा महाराष्ट्र. हा, इतके पैसेवाले आहेत ना, म्हणजे कुठालचा माणूस येऊन इथं धंदा करी, पण इथला माणूस बाहेर धंदा करू शकत नाही, कस्टमर कमी. हा, आपण केरळाला बागावतो, आपण राजस्थानाला बागावतो, आपण गुजरातला बागावतो. हा, सगळं आपलं बोकान कसं सदैव मोकळं आहे आणि ते आता उडायला लागले आपल्या बरेचसे लोक त्याच्यातले. हा, ते असं आहे. त्यासाठी राज ठाकरे यांचा हा एक पर्याय आहे लोकांना बा. सध्या लय त्रास करीतात कधी कधी, म्हणजे इथं येऊनच आपल्याच महिलेला दादागिरी करायची ही नाहीच खपून घ्यायचं कधी. हा, मराठी वाण आहे शेवटी. काय होतं, कळपातलं मेंढरू किती हुकलं इकडे इकडे पळालं तरी शेवट त्याला कळपात त्याला तशी सेम परिस्थिती यांची. ती फिरून आले, अरे म्हणले संपली का काय बुधवार पेठ? म्हणला संपले नाही, आपण अजून खरी पाहिलीच कुठे. म्हणले मग ही जी बसल्यात ही खोल्या बिले तिथं 2-3 प्रकार आहेत, काही बिल्डिंग आहेत. म्हणले बिल्डिंगमध्ये खरे खाली काय नसतं, म्हणले खरा माल वर आहे, हा दडून ठेवलेला माल आहे, अल्पवयीन माल आहे, असं तसं. ते पुढं गेले की ते दुसरा मारला, तिसरा मारला, चौथा मारला. ह्या बिल्डिंगमध्ये आत गेले की त्यांना एखादं पेताड फेल झालेलं, पार चड्डीत मुतलेलं असं फेल झालेलं बघायला मिळालं तिथं. घाण पाणी, एक विशिष्ट प्रकारची दुर्गंधी त्या एरियात पसरलेली असते. तिथून वर गेले की ती लाल भडक खोट मारणाची पावडर थापलेल्या पुरी, आणि ती 40-50 वर्षाची असली ना, थोडी मरकी असली ना अशी, तरी तिला पॅन्ट आणि टी शर्ट घातल्याला ती डायरेक्ट ये आजा, काय क्या, काम करणे काय काय, बैठणे काय का, असे त्यांचे ठराविक शब्द असतात. आपण आलो ना कॅरेट हे, हां, त्यात बी दोन प्रकार आहेत, रेटमध्ये दोन प्रकार, ओपनचा वेगळा और साधा वेगळा, असं असं लय प्रकार आहे त्याच्यात. असू द्या. ही बघायला गेलं ही आपलं खुश, 4 नंबरवाला पोरगं तर लय खुश, आयला लय भारी राव. मी आतापर्यंत कवा कवा हळूच आपल्या कॉलेजला जाणारच पुरी बघत होतो, मग इथं तर डायरेक्टच बोलत मला, त्याला लय गुदगुल्या व्हायच्या आतून. हां, बाकी तिघं बिना चारी एखादं युद्ध लढून आल्यात अशा आरोबात चाललेले ती. हे ते तिथं जवळजवळ 40 मिनटे फिरत होते. ते बिल्डिंगमधून खाली उतरले, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये चढले. काय बैठकीचे खोली असते, पडदा असतो बाहेर, आणि तिथं 6-7 जणी गप्पा मारत बसलेला, कोण मोबाईलवर बसलेला आहे. मग ते पडदा असा करायचा, आत बघायचा 5-6 जणी कोण पसंत पडते का, परत असा करायचा. विषय असा झाला, ह्यांना काय ती त्याला पाहिजे तसं उद्या त्याचं चॉईसचा प्रश्न आहे बा, त्यांना काय पसंत पडा ना. मग त्यांनी डोकं लावलं, म्हणला इथं जरा बरं आहे, बघू आपण. नेपाळी होत्या ते बारीक डोळ्याच्या 2-3. आतमध्ये एक आंटी होती. त्याच्यातला जो फॅटवाला आहे, वळवळ करणारा जॅस किंग, म्हणला काही म्हणा तासभर झाले मा डोक्यातच नाही आलं, लय मुताय आली बा. आईला म्हणले ही काय टाईम मुतायला येण्याची जागा आहे का, इथं काय लगी करायला चान्स नाही काय. बरं यांना ह्यांची आतमध्ये असं, ह्यांना कुठं जाता आतमध्ये. आईला पण लगेला लय आली बा. मग ती आंटी एक त्यांच्याकडे ती चर्चा असताना एक ती आंटी आली त्यांच्याकडं, तिचं रूम जवळच होती, साळा गजबजलेला एरिया होत्या बरीच, उत्तर प्रदेश बिहार अशी लोक लय होती तिथे हिंदी बोलणारी पोरं बिरं सगळी, त्यात लय मिक्स असतं, बडवे असते, सगळं असतं. ती आंटी आली, इतकी सालस आणि इतकी गोडपणे त्यांना म्हणली, ओ बसायचं आहे का, बाहेर काहीच नाही, अल्पवयीन 15-16 वर्षाच्या पोरी आतमध्ये आहेत, आम्हाला दाखवता येत नाही हो, थोडी अडचण असते. हां पटली तर घ्या शेट, तसं नाही आमचं काय म्हणणं. हे म्हणले आता ही शेतकरीच, तर ह्यांना ह्यांची डोकं कुठपर्यंत चालणार. धार काढत असताना गायनी जर लात उचलली, उठणार तिला एक दणका घालणार, परत गाय काय लात उचली. गोरा तर असा वडितो हिसका मारतो की एका हिसक्यात गोडं मरत आहे. ही बुद्धी कमी यांना, तुम्हाला कुठं काय कसं वागलं पाहिजे. आणि अनेकाले लक्षात घ्या, तिथं जाण्याआधी 100 वेळा विचार करा. तिथून ती इतके सालच बोलल्या, शिपाटकून म्हणला बाथरूम सोय का, असं करंगळीवर केली. हा आहे ना आहे ना म्हणली या. आणि शिवाय मराठी बोलणारी, थोडा विश्वास वाटला की हिंदीपेक्षा मराठी बरं आहे बा, जरा आपली बाई आहे, आपला माणूस आहे, असं काय वाटलं असेल त्याला. हां ती तिने आत घेतली चौघजण, नाही तिघजण आत जाऊन बसली तिने. ती बाकी लेडीज बसल्या त्या 2-4, तिथे शेजारी बसली, तिथे बारका TV लावलेला होता आणि अगरबत्ती लावली होती, त्यांना आता फ्रेश वाटलं. हा जो चौथा आहे त्याला तिथं उजव्या साईडला जा म्हणून बाहेरच्या बाहेरच जो फॅटवाला होता तिथं लघवीला जा म्हणले. तो गेला लघवीला तिकडं, हिने आत घेतलं बसा ना म्हणले. ह्यांना वाटलं ती जी दरवाजा होता त्या दरवाजाला ती बाई अशी आडवी होती, जाड झाली, जाड बाई आडवी झाली, आणि त्या दरवाजाला आधीच कुलूप लटकावलेलं होतं एक. तिने काय केलं, नुसती कडी वडली खटकून घालून 2 सेकंदात यांना काय. आणि तसं बी बाई माणूस म्हणलं जरा दचकूनच राहतो ना माणूस. ह्यांनी बघितलं बा बाई तिकडे गेली आणि कुलूप हालतंय असं, आतून कुलूप लावलं म्हणल्यावर ती बारकं आहे ना त्याला न सांगता मुतायला आली. हा म्हणला आपलं आता लाटकाचा पडदाच पडला म्हणला आयुष्यात कडी लावली, पण आधार काय होता ह्या दोघांचा होता. नवाट पोरं रगाट पोरं आहे तशी चांगली जर कातावली ना चोपणार 10-5 जणाला. हा ती एक बारीक नाजूक चपाती खाणारा तर नक्कीच खाणार ती असली. हा ती काय दूध बाकरे मरुगाळत्यात तोंडीला वाय मग लसणा चटणी का असा ना असं विषय. ते आल्या पण पुढं जेंट्स लेडीज आणि जेंट्स फरक आहे ना, ह्यांच्या संग बांधता कसं काय. हे म्हणलं आयला झालं का शॉर्ट झाला म्हणला आपला हा. आणि त्यातले दोघं जण आपले सबस्क्रायबर रोज डेली व्हिडिओ बघणारे, एक कुठला आहे तो मुताई गेलेला आणि दुसरा आतमध्ये होता. आणि त्यांनीच मला सांगितलं असं असं झालं, होऊ दे. आता विषय असा झाला की ते मुताई गेलं तिकडेच गेलं, ह्याची तर ही लावलेली, त्याचं फोन यायला लागलं. फोन ह्याचं वाजायला लागलं की ह्यानी लगेच उसको बोल, जी मराठी बोलतो ती हिंदी बोल, उसको बोल आधा घंटा लगेगा, हां रुक जा उसको बोल. हे म्हणलं अर्धा तास लागन रे, हां तू थांब तिथं, तिथंच थांब, मी बघतो काय ते. फोन बंद केला. त्या ठिकाणी त्या तिघीजणी बसल्या, त्यातल्या दोघीजणी उठून गेल्या, एक राहील तिथं. आणि आतल्या खोलीत अशी खोली द्या, तिथं एक बाई भाकरी करत होती, भाकरी करत होती ज्वारीच्या. म्हणलं भाकरी चालल्यात भाऊ सगळे सगळे. म्हणले बटणे काय ना, म्हणजे बसायचं ना तुम्हाला आतल्या रूममध्ये, हां 15-16 वर्षाची मुली आहेत, 800 रुपये द्या. आयला मला 400-500 बाहेर म्हणत होते, 800 300. ते दोघांना करत होते, एकाला नुसतं बघायचं होतं बरं का. आणि कुलूप लावलेलं इकडं, 800 800 द्या म्हणलं. हे म्हणले रेट बहुत हो गया, अरे बाल भी वैसा आहे, तुम्हाला काय कळायची, हां तुम्हाला लय आतलं कळायचं नाही तिथलं. हा ह्यांना कसं वाटलं 800 पैसा पहिले देना पडता है. हां यांनी पटकुनी 500 एकान दिलं, मला 300 सोडू का सोडू का, बघा इडीच किती. यांनी परत 300 सोडलं. तिच्या एक गोष्ट डोक्यात आली की ह्यांच्या मोबाईलमध्ये पैसे आहेत आणि मोबाईल अँड्रॉइड, बरं आता काय 8,000 कोण घेत नाही, आता 15 20 30 40 हजार, हा लय लाडाचा एकुलता एक असलं तर 70,000चा बी घेतो, तसं काय नाही. पैसे सोडल्या मग तिने डोकं लावलं, पैसे आले, तो म्हणला उघडा आता, उघडा, उघडत बिघडत नाही म्हणले, ये रोकने का नहीं, मैं पुलिस को फोन करने वाली हूँ, तुम्ही असं मागितलं की कवळ्या पुरी पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे, आणि म्हणले तुम्ही प्रत्येकाने 10-10 हजार रुपये सोडा, आता पैसे किती आहेत. म्हशीवाला म्हणला हे बघ मला काय बाप जीवन ठेवत नाही, 1,20,000 1,17,000 का 18,000 माझ्या ह्याच्यात आहेत, आपला करेक्ट कार्यक्रम झाला, आपण काय बाप ठेवू शकत नाही जेव्हा तुम्हाला, मी गेलो कुठे हे सांगायचा प्रश्न आहे की बघ पैसे गेलो कुठं काय केलं. शेताच्या 2 नंबरचा होता, ज्याने मला सगळं सांगितलं, तो मला तू फक्त मोबाईल लपून ठेवून स्विच ऑफ करून ठेव, तू काय डोकं लावू नको. त्या पापसात बोलत होते, आम्ही बघतो काय करायचे. हे उठले दोघंजण आणि ती जी आंटी होती तिच्या पाया पडली, त्याच्यातलं एक रडाया बी लागला, हां की एवढं पैसे नाही, आम्ही पोरं आहेत, आम्ही इथं आलतो, एवढं पैसे नाहीत आमच्याकडं, हां किती पैसे आहेत म्हणली, दाखव मला. तिने एक नंबर दिला, ह्याच्यावर पैसे सोडायच्यात, दाखव मला.
शिनी तिची मागणी काय असून द्या, 10-10ची असून ते 20-20ची असू. शे म्हणले आम्हाला घरी जायला पैसे लागतात, 5,000 रुपये तुम्हाला सोडतो. ते दुसऱ्याला म्हणले हा मला मी बी 5,000 रुपये सोडतो आणि मग आम्हाला कोणाला कळू नका. मस्त माझा भाऊ मला PSI इथं नव्हता, पण म्हणावं लागतं, काय करता आता थोडं 5-5मध्ये. तर ती पाया पडायला पाय काय तिथं सोडा ना, ती तुमच्या पाया पडतो एक रडत आहे आणि ह्याचा तर पार दगडच झालेला, ही म्हशी ऐकलेलं. ते म्हणला बुधवार पेठ बरेच खतरनाक असतात का मला माहीत नव्हतं म्हणला, पण आयुष्यात आता माझ्या पुढच्या 10 पिढ्यापर्यंत बुधवार पेठ जायचं नाही म्हणला. हा, ती भाकरी करणारी बाई जरा चांगली होती, ती त्या बाईला सांगायची आंटीला, अरे जाने दे उसको रे, अरे छोड रे उसको, अच्छा लडका है, छोड रे उसको. ते ओळखतात सगळे, कोण सिटीतला, कोण UP बिहारहून आलाय, कोण ग्रामीण भागातून आलाय. हा, आता गणपतीच्या सीजनमध्ये बघा, गणपती बघायच्या नादाखाली जवळजवळ 10,000 पोरं तिथं जाणार, 10-20 हजार 50,000 बघायला, 90% नुसते 80-90% बघायला, त्यातली 10% कार्यक्रम करून येणार आणि त्यातली 99% लुटून घेणार स्वतःला. अशी परिस्थिती. शीत परिस्थिती अशी म्हणलं ती पाय काय सोडा ना. मग ती 800 800 1600 प्लस 10,000 रुपये, 5-5 हजार रुपये असे सोडले. म्हणजे हे टोटल यांचा शॉट 10,800 रुपये, 10,000 11,600 रुपये धरून झाला. कुलूप तिने उघडलं, उघडलं की बाहेर आली. ह्या ज्याला मुतायला आली ती बाहेर उभत होतो. आईला लय माझ्या आली का? हा म्हणले काय सांगू तुला, हा हा काय माझ्या आली सांगतो, तू चल म्हणले, फक्त घरी चल तू आता. हा इथं बोलून काय इथं कालवा करून इथून चल भाऊ म्हणले. हा म्हणजे काय झालं काय? मग त्यांनी सांगितलं की असा असा शॉट झाला. आता वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, ते आले घरी पण पैसे गेले, सगळे गेलं, किती भयानक परिस्थिती. काही घटना अशा बी आहेत की त्या ठिकाणी पैसे जर त्यांना कमी नसतील जवळ, मोबाईल तर जातोच. रविवारचा जुना बाजार बसतो का तिथं, तिथं बरेचसे मोबाईल विकले येतात तशी. हा काय ती फुकटचं आपापाचा माल गप्पापा, त्याला काही किंमत नसती. <coughs> त्याच्यानंतर कपडे, बेल्ट हे सुद्धा काढून घेतलं जातं. अंडरपॅट बनेलवर त्याला बाहेर काढलं, असे सुद्धा घटना आहेत. एकूण परिस्थिती अशी, सगळाच एरिया वाईट नाही, त्यातल्या 35-40% एरियामध्ये खरंच काम होतं, हे पण खरं आहे. बऱ्याचशा मुली महिला ज्या बाहेरच्या आहेत, बांगलादेशी असतील, नेपाळी असतील, बऱ्याच ठिकाणी शॉर्ट पण होतो आणि भयंकरी. आणि माणूस पोलीस स्टेशनला बी जाऊ शकत, पोलीस स्टेशन जवळ आहे पण जाऊ शकत नाही का? घरी जर पोलिसांनी फोन लावला तर लय मॅटर होतो, मग वाढतो ना मॅटर, कोणाचा कोणा गुन्हा आहे काय आहे. हां, आज लय बेकार कंडिशन. त्याच्यामुळे तो काय करतो, काढता पाहिजे तिथून. माझं असं म्हणणं आहे की देह एकदाच दिलेला आहे, कमीत कमी स्वतःला जपा, जिवंत राहण्याचा प्रयत्न करा ह्या कलियुगात. अशा प्रकारचा शॉट कोणाचाही होऊ नये अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझी. रामकृष्ण हरी माऊली.